गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव पंचायत समितीचे सदस्य तसेच अर्जुनी मोरगाव तालुका काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष घनश्याम धामट यांच्यातर्फे केशोरी कन्हेरी नागरिकांकरता स्वर्गरथाची भेट देण्यात आली. या स्वर्गरथाचं लोकार्पण आज दुपारी 11:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकात जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, स्वर्गरथ देणारे घनश्याम धामट, माजी जिल्हा परिषद सभापती प्रकाश गहाणे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सरपंच नंदकुमार गहाणे, उपसरपंच रामकृष्ण बनकर, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष अनिल लाडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पिंकू मंडल, ग्रामपंचायत अधिकारी प्रेमानंद नगराळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख चेतन दहीकर तसेच केशोरी आणि कन्हेरी येथील ग्रामवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक बांधिलकी जपत देण्यात आलेली ही भेट नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार असून दुःखद प्रसंगी मृतदेह स्मशानभूमीत अंत्यविधीसाठी सन्मानपूर्वक नेण्याकरता ही सेवा उपलब्ध व्हावी हा यामागील उद्देश असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. केशोरी व कन्हेरी येथील ग्रामस्थांनी या उपक्रमाबद्दल घनश्याम धामट यांचं अभिनंदन करत आभार मानले. अशाच लोकहिताच्या कार्यातून गावच्या विकासाला चालना मिळावी अशी अपेक्षा यांनी व्यक्त केली. लोकार्पण सोहळा साधेपणात पण उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.